आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
आईला आता मग गड्या पाहुण्याकडे जायचंय. काय पाहुण्याला फोन तरी करतो. हॅलो, कुठे येते? तायडी आहे का तिथे? काय नाही काय नाही, ते संदीप आहे ना आपला, त्याला सोयरिकेचा मेळ बसायचं चाललंय. आहे कोकण गावची आहे पोरगी इथं. ते गावातला तात्या नाही वे, त्यांनी जमिलं दाखवतो म्हणले पोरगी. मग असं एक काम करता का, ते डायरेक्टच या ना मग तुम्ही तिकडून. मी इथं आल्यावर तुम्हाला ठेपत येतो, मग सांगतो तुम्हाला तिथे. हां, या आरामशीर तुम्ही, काय नाही तसं मेळ खायला की हाय बरी सांगत येते, चांगली सांगत येते. जाऊ द्या, आपल्याला तरी कुठेतरी काय काय कवा तरी काय करून टाकावं लागेल ना. हे मोकार कवर कुठं पोसायचं याचा. हे घरी काम करीन ना, बाहेर यायचा म्हणलं तर जायना, आलं योग ना तर करून टाकू. जाऊ दे, 10-5 गेले तर आता सध्या लय पोरींचं बेकारी आहे, आपल्याला करून टाकायचे. 2 हातात 4 हातात मोकळं व्हायचे. हा हा हा, ठेव ठेव, ये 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 डायरेक्ट ये बरं का. मग ते जवळ आले मला तिथं आले गोर वापस फोन कर, मग मी तुला बरोबर मग तिथं देतो ठेपत. मला नाही अजून ते पाहुण्याचं नाव माहिती, पण तात्याने सांगितलंय. चालतंय, काय नाही अडचण. या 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 या, ठेवू का मग?
राम राम.
राम राम. हा सरू, तू ऐकलंय ना आता काय मी म्हणलं ते? सरू, उद्या पाहुणे येणार येत, चांगलं स्थळ आहे त्यांचं, आमचं जुळप आपलं तर करून टाकू, काही सुद्धा अडचण येणार नाही तुला तिथं. मग चांगले श्रीमंत माणसं आहेत ते. आता तू उरकून घे, भांडे आत ठेवून मला एक अर्धा कप चहा कर.
हो बाबा, करते.
या, ते काय पाहुणे पण आहेत. दादा भाऊ
राम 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 राम.
बसायला सांगितलं ना.
हा
अहो, बसा बसा बस.
हा, बसा बसा बसा. ए अरे पाणी आणणार रे.
या खाली या.
खाली. हा चाल. हा.
हा,
असं काय?
हा मुलगा आहे म्हणलं.
बर बर बर, छान.
हो, एकुलता एकच आहे आई बापाला.
असं का?
हो.
हे मुलाचे वडील आहेत का?
हा,
हो, राम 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 राम. घ्या पाणी घ्या.
काय आता वयाने त्रास होता, गुडघे
हे नाही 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 नाही, मला जमतच नाही काम करायचं. काय गुडघे पार कामातून गेलेले, विलाज नाही त्याला.
नाही आता वय झालं ना, काय खरं आता.
हा, ते काय आहे?
तात्याचा ना आमचा विषय झालता, तात्याने सुचलच तर म्हणले हाय बा मुलगी तुमच्याकडे, मग चला पोऱ्या बी मग आणला दाखवायला.
बर. हा, चांगलं आहे ना, एकदम चांगलं केलं तात्याने काम.
हा हा.
कसं माझ्या निदर्शनात आलं पोऱ्या पण आणि तुमची पोरगी पण, तर म्हणलं जर होत असेल तर दोघांचं जर चांगलं होत असेल तर मला त्या गोष्टीचा आनंद आहे.
हा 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 हा, एकदम.
नाही नाही, पुण्याचा पार आहे तात्या.
मग
अहो, सोयरीकी जमीन म्हणजे फार चांगलं काम आहे.
हा
लोक पैसे खात्यात, आपल्याला तुमचा एक रुपया नको बाबा.
हा हो हो.
माणूस पहिल्यापासून प्रामाणिकच आहे.
हा नाही, चांग ते दिसतंय ना त्यांच्या स्वभाव बोलण्यावरून कळतंय.
नाही नाही, चांगलं वागल्यावर चांगलं होतं.
हो
हा, चांगलं वागल्यावर चांगलं होतं.
माझ्या समोर पाटलाच पोराच त्यांनी सोयरीक जमिनी.
असं का? वा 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 वा.
हा मग मला विषय काढा, आमच्यावाला बी होता ह्यो गडी पोरे आमचा बी लय राज आहे, तसं काय नाही.
हम्म. हा हा, नाही चालतंय ना.
हा पोरच नाही ना.
नाही, मुलगा चांगला असल्यावर काय आहे, काहीच अडचण नाही.
नाही म्हणलं चला जाऊनच येऊ, त्यांनी आग्रह धरला, चला चला
हा,
हा हा,
चला. काल विषय तापल्या खाली म्हणलं एक खाली आपण जाऊनच येऊ.
बरं झालं झालं
हा बघून येऊ.
चालतंय ना, काही अडचण नाही.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही 2 मिनिटं येता का थोडं साईडला?
काय?
2 मिनिटं फक्त
हा
नाही या ना, या ना, या ना.
बसा तुम्ही. हा हो,
हो, चालतंय चालतंय.
संदीप इकडे ये.
या बरं इकडे.
हा आलो. पाणी सांगा ना, पाणी सांगत पाणी.
पोरगी बापा येतो काय कोण ठेव.
आपण काय दाखवायचं नाही, 2 मिनिटं बाहेर आलो.
बाप एवढा चांगला म्हणजे पोरगी बी चांगली असेल.
अरे बाप काय काय तू बघितला कलर, तू जवळ बघ कलर कसा आहे
काळ गोर काय, दोनच देवाने कलर दिले. मनाने चांगली असली म्हणजे बास झालं ना.
आयला. एवढं समजलं तरी तुला लय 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 मोठी अक्कल आली गड्या.
मग
हा एवढं समजलं ना तरी लय.
आपण तिला सुखात ठेवू.
नाही तू तुझा स्वभाव चांगलाच आहे तुला, काय नाही होईन चांगलं होईन, काय नाही फरक पडत.
फक्त नांदली पाहिजे चांगली, नाही तर आजकालच्या पोरी कशा आहेत, लगेच पळून जातात.
तू ते राह एवढं होस तर आपलं तू मध्ये मध्ये बोलत नको, जा बाडबाड करीत नको.
नाही नाही, चालन चालन.
हा, जरा सेन्सिटिव्ह विषय की नाही तर इथं जोर बैठका मारायला सुरुवात करायची.
नाही नाही नाही.
हा
दादा भाऊ, तुम्हाला याच्यासाठी बाजूला घेतलंय, पाहुणे आलेत, वेळ पडली ना मंदिर जवळ आहे काय, मंदिरात जाऊन आहे ना डायरेक्ट लगेच लग्न लावून आहे ना पोरगी वाट लावून देऊ.
हम्म. हम्म. हा, मग मंदिर आहे जवळ. हा,
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मध्यस्थी मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
म्हणजे आम्हाला नाही पाहिलं तरी जमण्यासारखं आहे.
पोरग एकुल हो, पोरग हो, पोरग एकुलतं एक आहे.
तुम्ही पाहिलंय म्हणल्यावर, हा तुम्ही पाहिलंय म्हणल्यावर मग बरोबर आहे. असं का?
हा, टेन्शन घेऊ नका, कुठल्याच गोष्टीत टेन्शन नका घेऊ.
हम्म.
तुमच्या पोरीला दुखतं मला दुःख आहे, माहिती आहे का?
हो हो,
हो, त्याच्यामुळे आहे ना टेन्शन नाही, आले जमून टाकू. हा चालतंय ना?
चालतंय, ठीक आहे, चालतंय. हो हो
चला या.
हो हो.
बस या या नाही इथं या.
काय नाही बोललं जरा त्यांना.
बोललंच पाहिजे ना.
हो
मुलाखत तर झालीच पाहिजे, आहे की नाही?
हा, बोललं पाहिजे. आपला विषय तुम्हाला तर खरा आहे आणि 100% तुमच्या भरोसा आहे माझा.
बरोबर आहे. हो बरं, मी काय म्हणतो रामभाऊ, दादा भाऊ, पोरग पैलवान आहे बरं का.
बोला ना. असं का?
हो, एवढ्या जोर बैठका आणताय ना, अहो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्या गाईच्या दावणीतच.
हा,
बळे बळ थापावा लागतो.
असं?
हो
हा
अरे वा वा वा.
लय नाद आहे त्याला,
हा, सुपारीचं व्यसन.
हा हा. अरे मग व्यसन तर नसलं पाहिजे.
हा, व्यसन नाही.
व्यसन हे महत्वाचं नसलंच पाहिजे ते.
हा, काय घेणं नाही देणं नाही.
हा
दोन जनावर आहेत आपले, त्यांचं करते पद्धतशीर पाहिजे.
हा, बरं.
हाय, आता हे बोलतोय पोरगा असल्यामुळे आई करते थोडा लाड.
हा
हा, बाकीचे काय कमी नाही.
लाडाचा आहे जास्त,
हा,
हा हा हा.
एकुलता एक असल्यामुळं.
एकटाच मुलगा असले होतं तसं.
हो
नाही नाही
हा, थोडंफार होतच लाड.
नाही, गुणवान येतात, तसं काय नाही.
चालतंय ना मग, मुलगा चांगला म्हणल्यावर काही अडचण नाही.
हा, बाकी ना आम्ही 100% आम्हाला हे कायमचेच आमच्या गावातलीच आहेत ना, यांना कायमचं येणं जाण्यात माहिती आहे आपला स्वभाव.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हा,
देवासारखे आहेत ते, पण तुमच्या पोरीला काहीच त्रास नाही होणार.
नाही नाही, आपले असं बी काही कमी आहे का?
हो नाही ना, स्वतःच्या लेकीवानीच म्हणजे हे करणार.
हा, नाही नाही, काही नाही.
हो बरं, मी काय म्हणतो,
आपल्याला कुठं दहा येतात.
हा,
बरं पोरीला बोलवा ना.
बोलवायचं.
हा बरं, मी पोरीला बोलवा तुम्ही, मी 2 मिनिटं पाहुणे संग बोलतो जरा.
हा हा, तुम्ही या बोलून, तोपर्यंत बोलवतो आम्ही मग तुम्ही.
हा रामभाऊ, अ
हा
आता हे प्राथमिकता करावं लागेल ना.
रामभाऊ.
हा हा, प्रार्थना बघा बघा बघितलं का?
बघा बघी पोराच्या डोळ्यासमोरच आहे तुमच्या.
हो, हा, ते आमच्या समोरच बसलं, त्याची काही अडचण नाही.
हा, आणि मुली समोर दाखवा की करू.
हा, चालतंय चालतंय.
बर, ताते काय म्हणतात बघू काय तरी ताते सिक्रेट असेल ऐकावं का ते.
हो हो, या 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 या. हा हा, बघा ना.
त्यांच्याशिवाय काय त्यांनी तरी मेळ घालायचं चालेल.
नाही नाही, मधल्या माणसाशिवाय कामच नाही.
नाही नाही.
अरे पाहुणे आले काय आपल्या अगोदर आले राव. दमच नाही बाबा यांना.
बरं रामभाऊ, मी काय सांगतोय, पाहुण्याला राजी केलंय मी.
बर
आता आहे ना डायरेक्ट मंदिरात जाऊन आहे ना चार अक्षदा टाकायचे. बरं मी काय म्हणतोय, मी जे सांगितलेलं ती 1 लाखाचं ते कुठे पैसे
बोला. पैसे पैसे केले
हा, ते नाही द्यावं लागतील त्यांना पहिले, तर मग आणा ना मग,
आले नाही जावायला मी त्याच्याकरता फोन आलेत ना जावायला लेट.
बोलवा ना मग त्यांना पैसे.
नाही नाही मग ती होईल
मी काय म्हणतो ऐका ना माझं, त्यांना पहिले देऊन आणि लगेच देवळात जाऊन लगेच अक्षदा टाकून घेऊ आणि लगेच कार्यक्रम करायचा.
म्हणजे लगेच कार्यक्रम करायला मग तर लय सोन्याहून पिवळं होईल ना.
हा मग, हा मग, हा
माझ्या डोक्याची जिंदगीची खटखट निघून झालेली आहे.
तुम्ही एक काम करा, जावायला बोलून घ्या आणि 1 लाख रुपये मागून घ्या, घ्या लवकर.
नाही मी घेतो, लगेच मी फोन करून सांगितले तात्या आपण लाबाड माणूस नाही, आपल्याला लाबाडी जमत नाही.
हो नाही बरोबर,
एकदा आपण मानामान टाकली ना त्या माणसाला पूर्ण टक्के, पूर्ण 100% त्याच्या भरोसा. हा मी लगेच तुमची कॅश तुमच्या ह्याच्यात तुम्हाला देतो, तुम्ही ते सगळे करा थोडं.
बोला बोला तुम्ही लवकर बोला. हो हो, चाल चाल चाल,
तुम्हाला म्हणलं ना तर
भारी काम झालं गड्या. 1 लाख रुपये ह्या पाहुण्याला माहित नाही, फक्त त्या पोराच्याच बापाला माहिती. बघू पुढं काय होतंय ते होईल, पण भारी जोडा तर भारी झालाय. पुढचं पुढं बघू.
वा वा, बरं झालं काय आले. काय किती वेळ झाले फोन केला तर आलो होतो आम्ही. कालचं काय,
काय वेळच लागला आता, रोडने ती लई गर्दी होती थोडी, त्यामुळे
बरं आहे का?
बरं आहे,
वेळच लागला.
कालचं मानलेलं काय झालं ते
चांगलं आहे.
केलंय ना.
हा
केलं केलंय.
बरं आहे का तुमचं?
बरं आहे.
पाऊस पाणी?
पाऊस पाणी काय मध्ये चालूच होता जास्त, आता थोडासा उघाडा आहे.
आमच्याकडे लय पाऊस झालाय.
नाही नाही, मध्ये म्हणजे मोसमी पाऊस आला यो मे महिन्यामध्ये, मान्सूनच्या अगोदर, त्याच्यामुळं झालाय पाऊस, विहिरींना पाणी आलेत.
हम्म. हो मग काय.
बर बर ठीक आहे, ठेवू का? हो हो.
काय काय चाललं?
काय नाही ते आहेत ना ते एक आहे ना, 1 लाख.
त्यांना.
पक्का.
हो हो, जमलं तर जमा. हो
इथं बस.
या
बसा.
बसा पाहुणे.
हा बसा. जावा बसा.
दादा भाऊ,
बोला ना.
पोरीला बोलवा आता.
हा बर ठीक आहे.
हो.
ए बाळा चल रे बा. अरे सरू
विचारा तुम्ही.
सरू चल बाळा, ये बाहेर.
दादा पोरगी बघा, तुम्ही बसता का? होय हो.
ऐक ना बाळडे, ते नाही पाहुणे बसते, तुम्ही बसा पुढे.
हा आता ते कोणाच्याला बसले तवा.
तुम्ही बसा ना मध्ये आहे.
नाही नाही तसं नाही.
पण आले साहित्यांशी पाहुणे तात्या, बसून दे त्यांना तर बसा ना.
अहो अहो पोराचा दाजी आहे, दाजीला मान दिला पाहिजे ना.
हो
नाही
मग तुम्ही
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
बसते बसते बसते.
बसा, पोरगी आल्यावर काय विचारायचे ते विचारून घ्या. हो हा
काय विचारायचं आपल्याला? काय पोरगी चांगली.
सरू ये इथं पुढे.
हा बस बाळा इथं बस बस, ठेव खाली ते
हा बस, थांब तिथं. ते हळदी कुंकाचं पुढं घ्या, ते लागतंय. ओके, बघणारा माणूस पुढं सारखा.
सरा पुढं. हा
हा गॅस.
नाव
सरू.
पूर्ण नाव,
सरू दादा भाऊ शेळके.
शिक्षण काय झालंय?
शिक्षण 12वी.
मामाचं गाव,
पुणे.
जन्मतारीख काय आहे?
21/3/2003.
चालतंय मग काय आता अजून काय?
जमतंय ना?
हा मग काय
चांगलं जमतंय त्यांना विचारायला, जमत नाही.
ना बरं आता ते जाऊ दे विचारायचं. हळदी कुंकू लावा आणि पोरीच्या हातात आहे ना 501 रुपये द्या.
चाल.
हा, बस, ओके. त्या तांब्यातलं पाणी तुळशीला वत आणि बाकीच्या पाया पडून घे.
हो बाबा, हो बाबा.
चालतंय. ओके.
सगळ्यांच्या पड पाया बाई.
कल्याण.
पाहुण्याच्या पडा ना.
त्याच्या नको बाई, ते लग्न झाले त्याच्या पाया पड, आता नाही.
हा
ते ते
नाही माय पण नको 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 नको.
नाही नाही पड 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 बाय पड पड.
आम्हाला काय बावले बहिणीसारखीची माय
राहून दे, पड पड.
ए पडून दे, पडून दे ना पुरी.
नको बर
बर बर.
हे जा घरात घेऊन बाई.
जा घे घरात.
ओके.
एवढं बघत म्हणजे पटलेली दिसते पोरगी.
लय भारी पोरगी, मस्त आवडली मला.
तू तर उतवास वावरच होता मला.
काय सगळं चांगली टाकू उरकून. तुला आवडली?
चांगलं.
मस्त आहे ना? जमन काय जोडा नादन का चांगली?
मग चांगलं आहे जोड. कशाला अपशब्द बोलतो? चांगलं शुभ कार्याला बस ना गप जरा.
जाऊ दे, चांगली मस्त
काय चाललंय रे?
आहे. काय नाही काय नाही.
काय नाही,
हा
ते आमचं हा थोडं.
असंच.
आहे ना पाहिजे.
हा.
ओके ओके, मस्त आहे.
दादा भाऊ, बरं आता हे सगळं झालं, हे चाललं.
बोला. हा हा.
हा रामभाऊ, माझं एक म्हणणं आहे आता.
बोला.
आता इथं उरकलंय आपण आहे ना, डायरेक्ट मंदिरात जाऊ आणि दोघांनी हार वगैरे जे काय मंगल असतं काय ते करून लग्न पार करू.
हा
असं कसं पण आई नाही कोणी नाही.
नाही नाही, काय नाही, काहीच गरज नाही. मी काय म्हणतोय, त्यांचं वाचत ह्यांचं वाच, काही नाही काय नाही, हाऊस नाही.
पण हाऊस नाही माऊस नाही त्यांची.
तिथं घरी गेल्या होते करा ना पुरीची हाऊस माऊस.
वय दादा असं
आपण तुम्हाला सगळ्याला पसंत आहे का ते विचार करायचा.
पसंत आहे पण मग असं कसं मग पाहुणे रावळे का आहे का नाही चार माणसं?
हा आज जाऊ दे अश्विनी, कुठे लय मोकार लय ही करती. होत असलं तर दोघं खर्चाला वाचते, काय ते होऊन जाण्याशी आपल्याला मतलब आहे.
जाऊ दे, होते तर बघ ना.
आपण आपल्या एखाद्या पोरं हाऊस नको व्हायला थोडीफार.
अरे हवस करायची म्हणलं आता 5 वर्ष आपण कुणीकडे बोंबलत हिंडत होतो, काय सांगायचं
32 वर्षात झालाय ना, शांत बस ना जरा.
बरं बरं जाऊ दे, घ्या तुमच्या पद्धतीने काय.
बरं दादा भाऊ, चला चला रामभाऊ चल.
हो, चला चला.
पण आईला तरी घेऊन आला असता ना.
चालतंय, ठीक आहे.
नाही मग आई येईन ना.
आता घरी गेल्यावरती कळलंच ना आईला पण, का म्हणून पोरगी अशी येडेवानी करते काय माहिती.
होईल होईल.
हो हो, चला चला.
चला मग.
डीजे बीजे लावायचं होतं पण जाऊ दे.
पसंत आहे ना बाबा तुला.
एकच नंबर आहे, चला.
हा
ताटामाटात करायचं होतं पण आता काय
त्याला विचारलं कोणा काही खटखटी झाली म्हणजे नाही जबाबदार बरं का.
नाही, चला जाऊ दे.
हा माय करायचं काम आहे.
आता तू चप्पल घाल. आमच्या भावा जमवलं तुम्ही, नाही तर लय आमच्या मग कुठे नाही झाले ते होय जमाना काय व्हायना.
मी तर थोडा वैतागलो होतो, काय सांगायचं.
आता आम्हाला एवढीच काय आमची आई काय म्हणते घरी गेल्यावर लय लय आता गोड.
नाही नाही, हे डोळा करून काढलाय आता.
ते बघा ना, पण ती मी पाटलाच्या तिथं आलो आणि ती तुमची गाठ भेट झाली.
योग असते माऊली, माऊली योग असते ते.
झालं का नाही व्यवस्थित? हो चला या.
आई बाबा.
काय नका टेन्शन घेऊ, आम्ही सांभाळू व्यवस्थित. तुम्ही काय नका टेन्शन.
सांभाळा सांभाळा.
हा काय नका व्यवस्थित. चला आम्ही आहे ना आता, एवढं काय. चला चला गाडी चला, उशिरा अंधार पडायला लागला. चला
जायचं तुम्हाला.
काय ना काळजी करू बरं का. येऊ का मग?
हो.
या मग तुम्ही पण या उद्या बिद्या.
राम राम.
येऊ का दादा भाऊ?
हा.
ओके ओके ओके, धन्यवाद.
पोरगी अजिबात काळजी करायची.
ओके, काही अडचण नाही.
मी येते गाडीवर आमच्या, तुम्ही जा सगळे.
अगं सरू, रडू नको, मी आयुष्यभर काळजी काळजी घेईन तुझी.
हो.
तू टेन्शन घेऊ नको. जसं तुझ्या वडिलांनी सांभाळेन तुला तसं मी बी सांभाळेन तुला. काही काळजी करू नको. आपलं स्वतःचं घर समजायचं आता इथून पुढं बरं का.
हो.
काही टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुझ्यासोबत.
हो.
चालेल, चला आता आलं आपल्या घरजवळ. रडू बिडू नको, डोळ्यात काय अश्रू आणू नको आता.
रामभाऊ कस काय, भारी झालं ना?
दादा आता आई काय म्हणते काय माहिती, मला टेन्शन यायला लागलं.
काही टेन्शन घेऊ नको पोरी.
पण आमची आई आता काय म्हणते काय.
काय नाही.
माझ्यासारखी पोरगी आणि आपण काय तर म्हणायची आईला काय, तिला तीच पाहिजे होती.
हा
आज किती दिवस झाले पोरग तिथंच काय ना ते आता बरं
हा
बघायला गेला नवरीच लगेच घेऊन आला काय पोरगी?
पावला मला
काय करते आता, आवडी टाकले वरकून लगेच.
मग आक्षीदार तरी बोलायचं.
लक्ष घेतलं पाहिजे.
इथं बसा, इथं बसा. मी म्हणत होते नको असं लग्न करायला, ह्यांनी दोघांनी ऐकलं नाही. मी म्हणत होते आईला तुम्ही घेऊन या, अर्ध्या एक तासात येईल, पण हे म्हणले कोणालाच बोलायच नाही आणि डायरेक्ट घरी न्यायचं. दादा म्हणले मी बघन घरी गेल्यावर.
हा त्या माणसाची तयारी होती अश्विनी, मग आपण कशाला?
काय नाही, जाऊ दे जाऊ दे, चांगलं झालं, जाऊ दे. काय नाही काय नाही काय नाही, चांगलं झालं, व्यवस्थित झालं.
हा ते काय नाराज व्हायला, ते नाराज होत नाही. पोरगी चांगली आहे ना, पण आपल्याला काय
मी म्हणत होते शेवटचं लग्न आहे, मोठ्यानं करू, याची हवस होईल, पण कोणीच मला ऐकलं नाही. लगेच म्हणलं उरकून टाकायचं.
नाही, जाऊ दे, झालं ते चांगलं झालं.
जाऊ दे, आपल्याला आहे ना मोठं जागरण घालू.
मी सांगत होतो म्हणलं आईला येऊ दे नंतर लग्न लावू, पण माझं ऐकलं नाही.
हा काय फरक पडतोय? होय तात्या.
बरोबर.
हा घरी आपण मोठा कार्यक्रम करू.
बरं मी काय म्हणतो रामभाऊ, वहिनी
हा
हं,
पोरगी चांगली भेटलेली, गरीब घरची गाय आहे, सांभाळा, जीव लावा.
व्यवस्थित.
आणि संदीप बाबा तू पण तिला जीव लाव. आणि
हा दरवाजा अडवलाय मी.
बोलणं तर काय पाहिजे तुला?
पहिली पोरगी झाल्या मला पाहिजे, मला दुसरं काही नाही लागत. <laughs> मग वहिनी देता का नाही?
हा.
हो हो हो.
देशील की नाही?
दे ना.
मग घ्या आता नाव. वहिनी, नाव घ्या ना.
सर्वांच्या साक्षीने पहिला पाऊल टाकते घरात. संदीपरावांची बहीण लय जोरात.
बाई.
बटाट्याच्या भाजीत मिरची टाकता कशाला? बटाट्याच्या भाजीत मिरची टाकता कशाला? सरूचं नाव माहिती असून विचारते कशाला?
बाई, या मग आता काय.
येऊ का?
हा, या.
जसं होईन तसं हा.